दोघं चला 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 दोघं चला मध्ये दोघं दोघं लाईन चला, दोघं दोघं चला मध्ये.
दोन्ही करा.
चला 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 हे, चला मध्ये. चला. अतिशय उत्कृष्ट अशी दोघं दोघं लाईन चालायचे. दोन शूटिंग बघ तिथं दोन दोन थांबा जरा. ए दोन तुम्ही पुढे जाऊ नका, तुम्ही पुढे जाऊ नका, थांबा. चला चला चला.
आता इथंच बसायचं का वरी जायचं?
बोगद्यामधील एंट्री सुंदर करा, शूटिंग चांगली घ्या तिथली.
ए उठा बाहेर, मग चला.
Hello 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 hello
first.
चला की, चला चला. अतिशय सुंदर एंट्री होत आहे, सर्वांना विनंती आहे.
सर्व विद्यार्थी
बोगद्यामधील व्हिडिओ सुंदर शूट करा.
जागेवर बसायचं आहे.
पत्रकार बापू नायकवाडी आपले खूप खूप आभार.
मागे पुढे चार चेअर चार इकडे घ्या असं किंवा तीन तीन करा, मध्ये जायला येऊ द्या. बहारो फूल बरसाओ, मेरा मित्र आया है, मेरा मित्र आया है.
या सणाचा सुंदर आनंद घ्या.
गुरुर्देव महेश्वरा. ज्या गुरुजनांनी पायात चांगली चप्पल नसेल तरी चालेल, अंगात चांगली कपडे नसतील तरी चालेल, परंतु आयुष्यात आपण कसं वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे असं शिकवलं त्या गुरूंना मी सर्वप्रथम प्रणाम करतो.
मित्रांनो, या आपल्या गेट टुगेदर ग्रुप काढण्याचा थोडासा इतिहास मी दोन शब्दात सांगतो. कुणाच्याही मनात नव्हतं. कविता मॅडमने एके दिवशी मला सहज म्हणल्या की आपल्याला कार्यक्रम मारला असलं तरी शंभर टक्के मी चुकलेला होतो, माझी चूक झाल्यामुळे मला मारलेला आहे, तरी सरांवर कुणीही काय बोलायचं नाही. आणि त्याचा परिणाम मी इंग्लिश, मला इंग्लिशला सर नववीला नव्हते, पण मला मारून सरांनी मला दहावीला अ च्या वर्गात घेतलं आणि मला इंग्लिश शिकवलं आणि पुढे मी एम ए इंग्लिशचा विद्यार्थी झालो सरांमुळं. आणि एम ए इंग्लिश झाल्यानंतर आता सध्या मी बॅचलर ऑफ लॉ म्हणजे एल एल बी ला सध्या मी ऍडमिशन घेतलेलं आहे. तरी माझे जे काही अनुभव आहेत मी दोन शब्दात सांगितलेले आहेत. धन्यवाद.
अरे मग ती करणं.
गाव तेर, बालाजी धोंडीराम इंगळे, राहणार तेर. मी सध्या शेती शेती करतोय आणि प्रगती प्रगती चर्चा करू नका रे, थोडं मला बोलू द्या, थोडं जरा आठवू
शांत शांततेत.
शांततेत. सात सातवीला मी उपळ्याला गेलो, उपळ्याला शिक्षण करायला गेलो. तिथं वडील म्हणले इथं काय राहते वागायला असतो, चल म्हणले तुला घालता बोर्डिंग मध्ये. मग बोर्डिंग मध्ये सातवीला गेलो. मग तिथं बी काय मी एक चार पाच महिनेच काढले. म्हणलं आमच्या वडिलाला कधी तात्या कधी डॅड म्हणले. मग त्यांना म्हणलं आता मला काय हे नाही हो, शिकायची शाळा इच्छा नाही, काय मला येतच नाही. तर म्हणले तू पास काढ. तर मी सातवीला कॉलेज केलं. सातवीला लोक अकरावी बारावीला करते ती, मी सातवीला कॉलेज केलं आणि तिथून आलो. पुन्हा मग मी म्हणलं तिथं नका जाता शाळेत, आठवीला इथं आलो. मग वाकुरे सर आमच्या गलीतले, आमच्या वडिलांनी भेट घेतली, पोरग शाळेत जायचं नग म्हणायले, ही करायले ती करायले, मग ह्याला करायचं काय? तर ये म्हणले इकडे. मी म्हणलं सर काही येतच नाही तर काही हो शाळेत म्हणलं. तर ये बाबा म्हणले कर दहावी पुस्तक. पण मला प्रतिसाद सगळे दोस्त मैत्र, बालाजी दाखपाडे, संजय जाधव, पांडुरंग, ही जी माझे कचे विद्यार्थी होते क्लासमेट प्रमोद वाकुरे, यांनी मला पुरेपूर प्रतिसाद दिला. आणि ही आणि माझी भावकी असणारे अमोल इंगळे, पुन्हा चित्रा, दहावीत जवळजवळ आले तरी मला दाखविले नाही.
तर मी हसू नका, हसू नका, थोडं ऐका. तरी मला दाखविले नाही मी, तरी मी काय नाही, तरी बी माझे विषय जाऊ द्या, पण मला तरी आनंद आहे. त्या क्षणाचा अजून आनंद आहे. हा तरी हा अख्खा सेट बी गेला तरी क्वालिफाईड आहे मी, पण जनरल नॉलेज बी आहे मला. मारले आणि मार खायला मी संजय ही तर कंटिन्यू ठरलेला विषय होता. आम्हाला इतिहास घडला असेल एवढं मारले, तरी बी आम्ही नाराज नाही, कारण का रेकॉर्ड तोडले आम्ही. असं काय केलं नाही आम्ही शाळेत, त्याचं गणितच नाही. हा मार एक मार, आणि असा दिवस गेला नाही की ती मार खाल्ला नाही असं झालं नाही. त्याबद्दल थोडं बोलतो मी. एक कविता म्हणतो. पाचवीला का चौथीला, पाचवीला का काय होती, A B C D F G, come on Meena play with me, H I J K L M N, it's Meena's birthday C ten, O P Q R S T U, Meena's days is new and B V N W X Y Z, learn this poem go to bed. तर ही जी आहे एक थोडं मोजकं बोलण्या ह्याच्यासाठी सांगतो. त्याबद्दल सगळ्याचं सरचं बी आणि ह्या सगळ्यांचं सॉरी तर काय त्यांना कधी मी म्हणू शकतो. त्याच्यामुळे धन्यवाद मला चार शब्द बोलू दिल्याबद्दल.
पुन्हा भेटलो आपण पंचवीस वर्षांनी, पुन्हा भेटलो आपण. वेळेच्या धावपळीत हरवलेलो पण मनानं जवळच होतो आपण. केसावर थोडं पांढरं, चेहऱ्यावर थोडा बदल, पण डोळ्यातलं ते जुनं हास्य अगदी तसंच दिसलेलं. त्या शाळेच्या गप्पा, ती क्लासमधली धमाल, आज पुन्हा जिवंत झाले ते सुवर्णकाल. कुणी ऑफिसात, कुणी घरात, कुणी परदेशात रमलं, पण या क्षणात सगळे पुन्हा आपण विद्यार्थी झालो, आपण विद्यार्थी झालो. वर्षाच्या धुळीत हरवलेले क्षण पुन्हा उजळले आणि जुन्या आठवणीचे दिवे आज पुन्हा पेटले. ही भेट शेवटची नको, असंच भेटत राहूया. मैत्रीचं हे नातं आपण आयुष्यभर जपूया, आपण आयुष्यभर जपूया.
पंचवीस वर्षापूर्वी विखुरलेली पाखरे आज ह्या दिवशी सर एकत्र आले आणि ते एकत्र आणण्याचा प्रयत्न ज्यांनी, जे सदस्य आहेत ज्यांनी केला त्यांना खूप खूप आभार.
गेल्या तीन महिन्यापूर्वी आपल्या एस एस सी बॅच एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचमधील एक मैत्रीण कविता सोमानी यांना असा विचार डोक्यात आला की आपण एकोणीसशे नव्याण्णव नव्याण्णवला ज्यावेळी दहावीला होतो त्यावेळेचे जे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना कसं एकत्र आणता येईल आणि त्याचा काय कार्यक्रम घेता येईल अशी त्यांनी कल्पना माझ्याकडे मांडली. आणि त्या मांडलेल्या कल्प कल्पनेचा विचार करून मी त्याच दिवशी असं ठरवलं की आपण एकोणीसशे नव्याण्णव बॅचचा ग्रुप काढू. ग्रुप काढला आणि त्या दिवसापासून मी प म्हणत होतो की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं ढकलत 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 आज या ठिकाणी चोवीस सप्टेंबरची तारीख उजाडली आणि या दिवशी हा गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. याच्यामध्ये आमचे सगळ्या प्रकारचे मित्र, कोणी खोडकर असेल, कोणी गुणी असेल, कोणी एखादा हुशार असेल, कोणी मंदबुद्धी असेल, इथं कुणी लहान मोठा नाही, सगळ्यांनी अगदी आनंदानं उत्साहानं त्याच्या दहावीच्या वर्गापर्यंत येणार येतानाच्या सगळ्या आठवणी शेअर केल्या, त्याच्या प्रत्येक सुखदुःखाचं या ठिकाणी मांडणी केली. आणि आजचा दिवस मला वाटतंय भूतो ना भविष्यती, म्हणजे कधीही भूतकाळात घडला नाही आणि भविष्यात पण घडणार नाही असा हा दिवस आहे. आणि या दिवसाची आठवण मी दोन शब्दात म्हणेन की जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.
माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित होतोय, आयोजित पार पडतोय, काय वाटतंय तुम्हाला?
आज या ठिकाणी म, हा जो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या बॅचचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो खूप छान पद्धतीने पार पडत आहे आणि जे अ, त्यावेळेसचे दिवस मला आठवत आहेत, असं वाटतंय की मी आणखीन पण त्याच वर्गात आहे आणि खूप आनंद झालेला आहे. आणि अ, असं वाटलं नव्हतं हा कार्यक्रम होईल म्हणून. अ, बरेच जण म्हणायचे की आता हा ग्रुप काय एक महिना चालेल वगैरे, पण नाही, खरंच ग्रुप खूप छान पद्धतीने पुढे चालू आहे. आणि माझ्याच काही मित्र आणि मैत्रिणींचा ह्यात खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी भरपूर कष्ट घेऊन म्हणजे सगळ्यांना एकत्र आणलं आणि अ, सगळे आज भरपूर आमचे स- सगळे शिक्षक वर्ग, सगळ्या गुरूंना आम्ही भेटलो आणि खूप आनंद झालेला आहे मला.
पंचवीस वर्षानंतर तुम्ही एकत्र येत आहे, पहिले पूर्वीचे दिवस आणि आत्ताच्या दिवसामध्ये काय फरक वाटतोय?
हो. अ, भरपूर फरक आहे आत्ताच्या आणि पूर्वीच्या दिवसामध्ये. त्यावेळेस आमच्याकडे मोबाईल वगैरे नव्हते, मग अ, असे एकमेकांचे कॉन्टॅक्ट वगैरे नव्हते, काही नाही. आता खूप सुधारणा झालेली आहे, पण जे काही आमच्यातलं एकमेकांबद्दलचं प्रेम होतं ते आणखीन पण तेच आहे आणि खूप छान वाटत आहे मला.
तुमच्या शाळेतला एखादा जुना किस्सा काय आठवतो का तुम्हाला?
अ, किस्सा म्हणलं तर म्हणजे अ, आहेतच भरपूर म्हणजे. आणि अ, सर आमचे खूप अ, अं, सगळे शिक्षक अ, छान पद्धतीने शिक्षकांनी आम्हाला ट्रीट केलं आणि चित्रकला हा माझा आवडता विषय आहे, तर त्याच्यातच मी पुढं करिअर केलं आहे आणि अ, चित्रकला हा खूप माझा आवडता विषय आहे.
त्या ज्या कार्यक्रमाची सर्व रूपरेषा किंवा सर्व गेट गेट टुगेदर आलेले आहेत, हे गेट टुगेदर मी फक्त माझ्या एका कवितेच्या अनुषंगाने बोलू इच्छितो. आठवणीला जपायचं असतं कारण ते खरे मित्र असतात. आठवणीला जपायचं असतं कारण ते खरे मित्र असतात. कोणीच जवळ नसतं त्यावेळेस आठवणीच आपले अश्रू पुसतात. समजल्यावर गप्प राहिले आणि सांगितल्यावर बोलले, समजल्यावर गप्प राहिले आणि सांगितल्यावर बोलले, अश्रू ते माझेच होते म्हणून माझ्या मनासारखे होते. ह्या सर्व वाक्यामधील सर्व मतितार्थ म्हणजे काय आहे की हा आजचा गेट टुगेदर जो आहे तो गेट टुगेदर या ठिकाणी सर्व मित्रांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या ठिकाणी असलेली, बाहेरगावी असणारी सर्व मुलं एक एका दिव एका दिवसासाठी, माझ्या एक दिवस माझ्या मित्रासाठी म्हणून जो दिलेला दिवस जो आहे तो आजचा गेट टुगेदर सर्वांनी छान पद्धतीनं साजरा केलेला आहे. याचा मला खूप मो मोठा असा छान असा आनंद आहे.
तेर येथे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तुम्ही पंचवीस वर्षानंतर एकत्र आलात, जुने म- मैत्रिणी आणि मित्र आणि मैत्रिणी, काय वाटतं तुम्हाला, आजचा अनुभव काय?
नमस्कार. आज तेर या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णवची बॅच आम्ही सर्व मुलं आणि मुली एकत्र आलो. खंत एवढीच होती की जास्त उपस्थिती मुलांची होती, मुली खूप कमी प्रमाणामध्ये उपस्थित झाल्या. आणि या ठिकाणी स्नेहसंमेलनाचं जे आयोजन केलं होतं ते आयोजन खूप छान केलं होतं, उत्कृष्ट केलं होतं. अगदी आम्ही फक्त येऊन बसलो, सर्व तयारी मुलांनी खूप छान पद्धतीने केली होती. सर्व जुन्या आठवणी पुन्हा जागृत झाल्या.
असे कार्यक्रम वारंवार व्हावे की नाही, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
हां, शंभर टक्के. <laughs> पण उपस्थिती मुलींची जास्तीत जास्त वाढावी एवढी अपेक्षा आहे, कारण पंचवीस वर्षाचा संसाराचा गाड्यानंतर आम्ही परत एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं आजचा दिवस आम्ही पूर्ण संसारातल्या सगळ्या गोष्टी विसरून गेलो होतो आणि पुन्हा जुन्या गोष्टी आमच्या लक्षात आलेल्या आहेत.
जवळजवळ सव्वीस वर्षानंतर आमचे सर्व वर्गमित्र मैत्रीण आम्ही एक ठिकाणी जमलो, गेट टुगेदरचा कार्यक्रम केला आणि एकदम चांगला कार्यक्रम झाला आणि सर्वांनी तो केला. परंतु ह्या कार्यक्रमाचं खरं श्रेय आणि हा कार्यक्रम जर कुणी केला असेल तर आमचे इंजिनियर मित्र शिवार कोरके यांनी दोन हजार सोळामध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार सोळाला बॅच काढला, ग्रुप काढला आमचा आणि त्यांनी पूर्णपणे याचं नियोजन केलं. त्यानंतर मला वाटतं आज नऊ वर्ष पूर्ण झाले त्याला. नऊ वर्ष लागले आम्हाला हे गेट टुगेदर करायला. नऊ वर्षानंतर सोमानी मॅडम यांनी ह्या बांधलेल्या मंदिराला कळसाचं रूपांतर केलं आणि पूर्णपणे मी म्हणेन माझा मित्र शिवार कोरके, बळीराम भंडारे, गणेश होरकटे, विकास खोडवे आणि आत्ता नंतर दयानंद पेठे आणि आत्ता नंतर कविता मॅडम यांनी या गेट टुगेदरला वळण दिलं आणि ते आज पूर्ण झालं. सर्व मित्रांचे माझ्या खूप खूप आभार.